हाय फ्रेंड्स, मी स्नेहल, Snehalcreations या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बघतोय अशी उलनपासून बनवलेली ताटाभोवतीची रांगोळी. आपण ताटाभोवती किंवा समईभोवती पंगत बसल्यावर आपण रांगोळी काढतो, तर त्या रांगोळीवर एखादा पाण्याचा ठिपका पडला की त्याचा डाग आपल्या फरशींवर पडतो. तर असं होऊ नये म्हणून आपण ह्या वेगवेगळ्या कलरमध्ये उलनच्या रांगोळ्या तयार केलेल्या आहेत. ही रांगोळी दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढीच बनवायला पण खूप सोपी आहे. तर चला बघूयात ही रांगोळी बनवायची सोपी पद्धत. तर ही रांगोळी बनवण्यासाठी आपण पहिले साहित्य बघूयात. तर त्यासाठी मी इथे उलनचे हे दोन कलर वापरलेले आहेत. हा आहे बॉटल ग्रीन कलर, हे आहेत 8 नंबरचे मोती, कात्री, सुई आणि धागा मोती बसवण्यासाठी आणि क्रोशाची सुई. रांगोळी बनवायला सुरुवात करताना आपण पहिलं ह्या धाग्यापासून सुरुवात करणार आहोत. तर आपल्याला दोन बोटांवर मॅजिक लूप करून घ्यायचा आहे. ह्या मॅजिक लूपला एक चेन, त्यानंतर एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे आणि 2 डबल क्रोशे. असे आपल्याला 4 टाके पूर्ण करून घ्यायचे. त्यानंतर हा धागा मोठा करून सोडून द्यायचा आहे. हा हिरवा कलर ॲड करायचा आहे. हिरवा कलर ॲड करताना आपल्याला एक छोटी गाठ बांधून घ्यायची आहे, थोडीशी सैल करायची आहे. त्यानंतर ह्या मॅजिक लूपमध्ये सुई घालून ही अशी ग्रीन कलरच्या लोकरमध्ये अडकून घ्यायची आहे. आता हा धागा ह्या धाग्यांवर फिक्स झाला आहे. तर जशी ही प्रोसेस केली तशीच सेम ही प्रोसेस, एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे आणि 2 डबल क्रोशे. हे मॅजिक लूप ओढून बंद करून घ्यायचे, घट्ट ओढायचे. मॅजिक लूप ओढून बंद केल्यानंतर आपल्याला ह्या ग्रीन कलरने ह्या धाग्यांवर विणायचं आहे. तर त्यासाठी ह्या प्रत्येक साखळीवर आपल्याला डबल क्रोशे घालायचे आहेत. एका टाक्यात 2 डबल क्रोशे यायला पाहिजेत. हे झाले पहिल्या टाक्यावरचे 2, हे दुसऱ्या डबल क्रोशेवरचे 2 डबल क्रोशेज. तर आपला हा दुसरा राऊंड पूर्ण झाला आहे. आता हा ग्रीन कलरची लोकर ओढून सोडून द्यायची. त्यानंतर आपल्याला ह्या धाग्याने सुरुवात करायची आहे.
ह्या राऊंडच्या पहिल्या डबल क्रोशांवर आपल्याला 2 डबल क्रोशे घालायचे. ह्या हिरव्या लोकरच्या आपण जे आधी 2-2 डबल क्रोशे घातले त्या पूर्ण राऊंडवर ह्याच कलरने 2-2 डबल क्रोशे घालून घ्यायचे. हा राऊंड पूर्ण होईल. ह्या पद्धतीनं आपले 3 राऊंड पूर्ण झालेत. त्यानंतर हा धागा ओढायचा, सोडून द्यायचा. हिरव्या धाग्याने सुरुवात करायची. पुढच्या 11 टाक्यांवर आपल्याला डबल क्रोशे घालून घ्यायचे. एका टाक्यात 2 2, 1 2 3 4 असे आपल्याला 11 टाक्यांवर डबल क्रोशे घालून घ्यायचे. एका टाक्यात 2-2 डबल क्रोशे असे आपल्याला 11 टाक्यांमध्ये घालून घ्यायचे. हे आपल्या 11 टाक्यात घालून झालेले आहेत. एकदा मोजून घेऊ. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 आणि 11. हे 11 टाक्यात झाल्यानंतर हा धागा ओढायचा. त्यानंतर आता आपण ही चकती बनवून घेत आहे, तर त्यासाठी आपल्याला ही प्रोसेस कंटिन्यू करायची आहे. 7 टाक्यांमध्ये डबल क्रोशे घालून घ्यायचे आहेत, प्रत्येकी 2 2. 3 झालेत आपले, 4 5 6 आणि हे 7. आणि आपल्याला हा लास्टवाला बनवायचा आहे. ह्याची सुरुवात आणि शेवट सेमच आहे. तर त्यासाठी आपल्याला आता एका टाक्यात एक डबल क्रोशे, त्यानंतर दुसऱ्या टाक्यात हाफ डबल क्रोशे, त्यानंतर सिंगल क्रोशे आणि त्यानंतर स्लिप स्टिच, हे असं घालून ही चकती पूर्ण करून घ्यायची. आपली ही चकती पूर्ण झाली आहे. त्यानंतर ना हा धागा कट करून घ्यायचा आहे आणि ह्याची गाठ बांधून घ्यायची. गाठ घट्ट बांधा, त्यामुळे ते सुटणार नाही. आणि हा पण धागा कट करून घ्यायचा. हे एक्स्ट्राचे धागे जे आहेत तेही आपण कट करून घेऊ शकतो. तर ही एक चकती आपली पूर्ण झाली आहे. दुसरी ही चकती कशी बनवायची हे बघूयात. सेम प्रोसेस आहे, फक्त जे आपण हे एक्स्ट्रा घातलं आहे ते घालायचं नाही आहे. तर ते बघूयात आपण कसं करायचं. सेम प्रोसेस आहे. मॅजिक लूप, त्यामध्ये एक चेन, एक सिंगल क्रोशे, एक हाफ डबल क्रोशे आणि 2 डबल क्रोशे, असे हे 4 झाले. त्यानंतर सेम ग्रीन कलरने घालून घेऊयात. त्यानंतर मॅजिक लूप बंद करून ह्या प्रत्येक टाक्यांवर 2-2 डबल क्रोशे घालून घ्यायचे. हा राऊंड कंप्लीट झाला आहे. त्यानंतर धागा ओढून दुसऱ्या धाग्यामध्ये सुई घालून घ्यायची. दुसऱ्या धाग्याने सुरुवात करताना सेम प्रोसेस, ह्या प्रत्येक धाग्या चैनवर आपल्याला डबल क्रोशे घालून घ्यायचे.
सेम प्रोसेसने प्रत्येक डबल क्रोशेंवर आपल्याला प्रत्येक ह्या चैनमध्ये डबल क्रोशे घालून घ्यायचे आहेत. आपला हा तिसरा राऊंड पूर्ण झाला. आपण हे बनवताना जसं इथे प्रत्येक राऊंडवर 11 11 घातले होते. आपला हा तिसरा राऊंड पूर्ण झाला. आता हा ग्रीन कलरने ह्या 11 डबल क्रोशांवर आपल्याला डबल क्रोशेच घालून घ्यायचे, प्रत्येक टाक्यांमध्ये 2 2, 1 2 3 असेच 11 टाक्यांवर आपल्याला प्रत्येक टाक्यात 2 2 डबल क्रोशे घालून घ्यायचे. हे 11 डबल क्रोशांवर घालून झाले टाके. त्यानंतर ह्या कलरने 3 टाक्यांवर डबल क्रोशे घालून घ्यायचे, म्हणजे आपल्याला टोटल 6 डबल क्रोशे घालायचे, एका टाक्यात 2 असे 3 टाक्यांमध्ये डबल क्रोशे घालून घ्यायचे. 2 झालेत आपले आणि हे 3. त्यानंतर हे कट करून घ्यायचे धागे, थोडे थोडेसे धागे ठेवून हे धागे आपण कट करून घेणार आहोत. आपल्या अशा 2 चकत्या तयार झाल्या, म्हणजे ही पहिली आणि ही दुसरी, अशा ह्या टोटल आपल्याला 12 चकत्या तयार करून घ्यायच्या आहेत. तुमच्या ताटाच्या अंदाजाने तुम्ही तयार करू शकता. काही ताटांना 12 चकत्या लागतात, ताटांना 14 चकत्या लागतात, तर त्यानुसार तुम्ही हे कमी जास्त करू शकता. तर आता हे जोडायचं कसं ते बघूया. तर हे जोडताना आपल्याला ह्या ग्रीन कलरमध्ये अशी सुई घालून घ्यायची. त्यानंतर हे जे टोक आहे ते ह्या आतून ओढून घ्यायचं आहे. सेम दुसऱ्या साईडनेही असंच हे वरतून पॅक झालं आहे. ते घालून पॅक करताना फक्त घट्ट गाठ बसेल ह्यावरच लक्ष द्या, कारण पुढची फिनिशिंग ह्या गाठीवरच अवलंबून असते. आणि ह्या दोन्ही लोकरचे आपण गाठ बांधून घेऊयात आणि नंतर ही लोकर कट करायची आहे. या पद्धतीनं आपण पूर्ण 12 चकत्या तयार करून घेऊन फक्त 10 चकत्या ह्या अशा येतील आणि 2 चकत्या ह्या अशा, त्यातली आपण एक बनवली आत्ता आणि अजून एक अशी सेम बनवून ही पहिली झाली आणि ही लास्टवाली, अशी ही चकती तयार करून घेऊन ह्यावर असे मोती शिवून घेतलेत, चिकटवलेले नाही आहेत. ह्या प्रकारे मोती शिवून घेतलेले आहेत. ही एक जोडी तयार झाली आणि ही एक जोडी तयार करून घेऊयात, मग फायनल लुक दाखवतो. हा आहे आपल्या ताटाभोवतीच्या रांगोळीचा फायनल लुक. ह्या रांगोळ्या तुम्हाला कशा वाटल्या आहे नक्की कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण ह्यामध्ये भरपूर कलर्स ऑप्शन आहेत, भरपूर कलर कॉम्बिनेशन आहेत. तर ते ह्या व्हिडिओच्या लास्टला काही फोटो ॲड करणार आहे, तर ते तुम्हाला आयडिया येतील. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आहे नक्की कमेंट करून सांगा. आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.